श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या 9 एप्रिल 2024, वार मंगळवार. उद्या आहे गुढीपाडवा, आपल्या हिंदू मराठी नवीन वर्षाची सुरुवात. त्याचबरोबर उद्यापासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत आहे. असे मानले जाते की भगवान ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली आणि हिंदू पौराणिक कथेनुसार दिवस, आठवडे, महिने आणि वर्ष सुरू केली. काही जण हा एक दिवस मानतात जेव्हा राजा शालिवाहनाने आपला विजय साजरा केला आणि पैठणला परतल्यावर लोकांनी ध्वज फडकवला. मुळात गुढी ही वाईटावरच्या विजयाचे प्रतीक असल्याचे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, आपण प्रत्येक कोणताही सण वगैरे असेल तर काहीतरी गोडाचा वगैरे नैवेद्य करतो, पण या गुढीपाडव्याला कडुलिंबाची जी पानं असतात तर त्या पान आणि गूळ हे मिक्स करून याचा नैवेद्य दाखवला जातो आणि हे थोडंसं तरी म्हणजे खाण्याला या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. जेव्हा आपण गुढी उभारतो तेव्हा सुरुवातीला ह्या कडुलिंबाच्या पानाचाच नैवेद्य दाखवला जातो आणि जेव्हा मग आपण दुपारी पूर्णावरणाचा आपला स्वयंपाक होतो तेव्हा तो गोड पूर्णावरणाचा किंवा बऱ्याच जणांकडे श्रीखंडपुरी अशी प्रथा असते, तर आपल्याकडे जे गोडधोड करून नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे तो दुसरा नैवेद्य झाला. पण जेव्हा आपण सकाळी सकाळी मुहूर्तावर गुढी उभारतो तेव्हा मात्र कडुलिंबाची पानं, गुळ हे सुद्धा पदार्थ बनवण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी आहे, पण कडुलिंबाची पानं ही वापरली जातात आणि गुढी उभारताना वरती सुद्धा कडुलिंबाची पानं जी आहेत ती लावली जातात. म्हणजे याला एवढं महत्त्व का आहे? गुढीपाडवा हा काही सणांपैकी एक आहे जिथे लोकांना कडुलिंब आणि गुळापासून बनवलेल्या अनोख्या पदार्थाचा वापर केला जातो. कडू आणि गोड यांचे मिश्रण असलेल्या जीवनाचे मूळ सार हे या मिश्रणाचे महत्त्व आहे. कडुलिंब कडू आहे तर गूळ गोड आहे. त्यामुळे या मिश्रणाचे सेवन करताना लोकांना आठवण करून दिली जाते की जीवन हे चांगल्या आणि वाईट अनुभवांचे मिश्रण आहे. या दोन्हींचा समान जोमाने सामना केला पाहिजे. कडुलिंबाच्या पानांमध्ये आणि गुळातील एन्झाईममध्ये शरीरातील सर्व कचरा आणि विषारी पदार्थ बाहेर टाकण्याची शक्ती असते. हे मिश्रण शरीरासाठी नैसर्गिक डिटॉक्स सोल्युशन म्हणून काम करतं. त्यामुळे थोडंसं का होईना हे जे नैवेद्य आहे कडुलिंबाच्या पानाचा तो आवर्जून खायला हवा. त्याचबरोबर कडुलिंब आणि गूळ यांचे मिश्रण तुमच्या त्वचेवर लावल्याने तुमचा रंग सुधारण्यास मदत होते. तसेच अतिनील किरण आणि इतर मूलगामी नुकसानापासून तुमचे संरक्षण होते. त्याचबरोबर गूळ आणि कडुलिंबाचे मिश्रण तुमच्या चयापचयाला चालना देते आणि शरीरातील चरबीच्या पेशी जाळण्यास मदत करते. आपल्या सर्वांना जंतनाशकाची गरज आहे, म्हणजे पोटातील जंत बाहेर काढणे. कडुलिंबाच्या पानांमध्ये मानवी शरीराला हानी पोचवणाऱ्या सूक्ष्मजीवांना मारण्याची आणि पोटातील जंत नष्ट करण्याची शक्ती असते.
कडुलिंब अँटीऑक्सिडंट्सने भरलेला आहे आणि गूळ रोगप्रतिकार शक्ती वाढवू शकतो. ते एकत्रितपणे शरीराला मजबूत करण्यास आणि सामान्य आजारांपासून सुरक्षित ठेवण्यास मदत करतात. कडुलिंब आणि गूळ यांचे मिश्रण खाण्यामध्ये शक्तिशाली गॅस्ट्रोप्रोटेक्टिव्ह घटक असतात. हे पोटातील अल्सर दूर ठेवण्यास मदत करतात. कडुलिंब आणि गूळ या मिश्रणात अनेक दाहक विरोधी गुणधर्म असतात, त्यामुळे ते जखमा लवकर बरे करण्यास मदत करतात. म्हणून थोडंसं का होईना हा जो प्रसाद आहे तो आवर्जून खावा. आता पंचांगानुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा 8 एप्रिल 2024ला रात्री 11:50 पासून दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024ला रात्री 8:30 पर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण हा आपण 9 एप्रिल 2024 वार मंगळवार रोजी साजरा करणार आहोत. आणि गुढी उभारण्यासाठी जी पंचांगानुसार वेळ आहे ती आहे सकाळी 6:20 पासून ते 7:29 पर्यंत. 6:20 पासून ते 7:29 पर्यंत या वेळेमध्ये जर तुम्हाला मुहूर्तावरच गुढी उभारायची असेल तर या वेळेमध्ये गुढी उभारायची आहे. बाकी आपण जी सात्विक वेळ असते म्हणजे 8, 8:30, जास्तीत जास्त 9, 9च्या अगोदर आपल्याला गुढी जी आहे ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, बाल्कनीमध्ये, खिडकीमध्ये किंवा गच्चीवर जी आहे ती उभी करायची आहे. गुढीपाडवा साजरा करण्यामागे अजून एक कथा सांगितली जाते, ती म्हणजे रावणाला पराभूत केल्यानंतर 14 वर्षाचा वनवास संपवून प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण अयोध्येला आले होते. त्यामुळे प्रभू श्रीरामांच्या विजयाचा जल्लोष म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढी म्हणजे ब्रह्माचा झेंडा घरात फडकवला जातो. प्रभू श्रीरामांनी रावणावर मिळवलेल्या विजयाचा ध्वज म्हणूनही या गुढीकडे बघितले जाते. या संदर्भात आणखी एक ऐतिहासिक सत्य सांगितलं जातं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना पराभूत करून राज्याला मोगल शासनाच्या तावडीतून मुक्त केलं होतं. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून महाराष्ट्रामध्ये गुढी उभारली जाते. प्रजेच्या राजाचं स्वागत करण्यासाठी ही गुढी उभारली जाते असं सुद्धा सांगितलं जातं. त्याचबरोबर हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. सोनं, चांदी, त्याचबरोबर तुम्हाला नवीन कशाची सुरुवात करायची असेल, उद्योगधंदा, व्यवसाय याची सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. काहीतरी नवीन करण्यासाठी या दिवशी तुम्हाला मुहूर्त वेळ बघण्याची आवश्यकता नाही, कारण हा एक दिवसच 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. त्याचबरोबर या गुढीपाडव्याच्या दिवशी चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची सुद्धा स्थापना करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे घटस्थापना असो किंवा घटस्थापना नसो, आपल्या कुलदेवीसाठी आपल्या देवघरामध्ये 9 दिवसांसाठी आपण अखंड दिवा प्रज्वलित करू शकतो. त्याचबरोबर या 9 दिवसांमध्ये म्हणजे गुढीपाडव्यापासून 9 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत दुर्गा सप्तशतीचे तुम्ही 14 पाठ करू शकता. ते कसे करावे, काय करावे, अखंड दिवा कसा लावावा, तसेच कुलदेवीच्या मंगल कलशाची स्थापना कशी करावी याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने स्थापना करू शकता. या 9 दिवसांमध्ये तुम्हाला जर दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करणं शक्य नसतील तर अगदी या 9 दिवसात एक पाठ केला तुम्ही तरीही चालेल, किंवा तुम्हाला काहीच करणं जर शक्य झालं नाही तर हे नवरात्रीचे 9 दिवस सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा किंवा एक वेळा तरी आपल्या घरामध्ये तुमची जी कोणती कुलस्वामिनी असेल, कुलदेवी असेल, तिची दररोज आरती आपल्याला आवर्जून करायची आहे. आणि या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एक वेळा का होईना तुम्हाला जमेल त्या दिवशी, तुम्हाला जमेल त्या वेळेला कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर आवर्जून कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. कुंकुमार्चन जेव्हा आपण कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर किंवा फोटोवर करतो तर तेव्हा जे देवी तत्व असतं त्या मूर्तीतील, तर ते जागृत होतं आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी ही सर्वात प्रभावशाली सेवा मानली जाते. कुंकुमार्चन म्हणजे काय की कुंकवाने कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर अभिषेक करणे किंवा कुंकवाने कुलदेवीच्या मूर्तीला स्नान घालणे. कुंकू हे देवीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आवर्जून ही जी सेवा आहे त्या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ.